म्हणून करता असे बिनगुडाचे आरोप करत आहेत आता सकाळीच आमच्या तुमच्या काही मित्रांनी मला बाईट द्या म्हणले तेव्हा मी म्हणलं मी बाईट देण्यापेक्षा तुम्ही इथं या आणि अनगर भागातल्या सर्व जाती धर्माच्या लोकांच्या बाईट घ्या मी माझं समर्थन करणार आहे त्यापेक्षा या गावात जे लोक राहतात जे त्यांचा जन्म इथं झाला आहे त्या लोकांची बाईट घ्या म्हणलं त्यांचं मत तुम्ही आणि मग आपलं मत तयार करा तिथं दादागिरी आहे का गुंडगिरी आहे का लोकशाही आहे का काय आहे ते असं सांगितलेलं आहे त्यामुळे मी आजही सांगणार आहे की दादागिरी गुंडगिरीमध्ये गाव तालुका किती दिवस चालतो एक पाच वर्ष दहा वर्ष असं दोन दोन पिढ्या एकत्र एक लोक राहतात हे काय वेडे लोक नाही आहेत आणि हे आमच्या अनगर अनगर भागातले लोक म्हणजे सदन आहेत मनगडशाही म्हणजे मोठी मोठी घरं आहेत क्वालिफाईड पोर आहेत क्वालिफाईड मुली आहेत आमच्या गावातल्या उत्तम प्रकारची शेती करणारी माणसं आहेत परंतु आमच्या पूर्वजांनी जी या गावाला ठेवण ठेवली की बाबा एकोप्यानं राहावं आपण एकीनं राहावं एकीचा फायदा हा न कळत सगळ्याला होत असतो आणि ही या गावच्या तिसऱ्या पिढीपर्यंत सगळ्यांच्याच रक्तात भिजल्यामुळं इथं कुठल्याही प्रकारची दादागिरी न करता समन्वयानं कुठल्याही निवडणुकीमध्ये एकमतानं हे लोक राहत असतात परंतु आता मात्र काही लोकांना ज्या पक्षामध्ये मी होतो त्या पक्षामध्ये आज अशा अवस्था झाली जिल्ह्यात मी बबनदादानी पक्ष सोडल्यानंतर आज माझ्या तालुक्यापुरतं मी मोहळला एकही उमेदवार त्यांना उभा करता आला नाही सिंबॉलवर आणि मला वाटतं की जिल्ह्यातच कुठं आज तरी माझ्या डोळ्यासमोर नाही की एखादा उमेदवार मिळणार आहे म्हणून करता आणि म्हणून करता असे वैफल्यग्रस्त झालेले पक्ष पक्षाचे नेते या मंडळींनी इथं बाहेरचं पार्सल आणून की ज्यांचा गावाशी काही संबंध नाही ज्यांच्या गावामध्ये कधी संबंध नाही असे बाहेरची माणसं आणून इथं उमेदवारी देऊन ही निवडणूक लादण्याचा प्रयत्न केला याचं एक कारण की एक वैफल्यग्रस्त होऊन आणि दुसरं कारण की भारतीय जनता पक्षाची देशात बिनोरोध निवडणूक नगरपंचायत होती त्यामुळं मग आपलं राहिलं सोय सगळंच जाईल म्हणून करता त्या मंडळींनी इथं ही निवडणूक लावलेली आहे निवडणुकीत बारा तारखे बारा दोन तारखेला निवडणूक आहे निवडणुकीत जनता जनार्दन दाखवेल की कुणाचं किती पाणी आणि कुणाचं किती लोकमत लोकशाही पद्धतीनं त्यामुळं आम्ही कुठल्याही निवडणुकीला द्यायला काही कमी नाही आणि शैल्य बी आम्हाला वाटणार नाही परंतु ज्या पक्षामधले आर आर पाटील हे उपमुख्यमंत्री होते त्यावेळेला ते गाव पेटू नये म्हणून गावात एकोप्यानं आपले वांदे आपले भांडण वांदं मिटवावं अशा प्रकारची विचारधारा आपण काम करत होते आणि आता मात्र त्याच पक्षाचे लोक गाव पेटवलं पाहिजेला आहे गाव पेटलं पाहिजेला आहे अशा पद्धतीने जर राज्यात कारभार करायला लागले तर आता जनता काय दूध राहिलेली नाही आहे सत्ता आहे म्हणून त्याचा तुम्ही जर असा दुरुपयोग करत असाल तर जनतेच्या हातामध्ये तुम्हाला खाली बसवायचा वर बसवायचं हे असतं त्यामुळे याचा काळात आमच्या महाराष्ट्राची जनता दाखवून दिली <laughs> मला आपल्या काय येण्या जाण्यासाठी रस्ते अडवलेले होते ट्रॅक्टर लावलेले होते यंत्रणांचा गैरवापर सुरू आहे काय तथ्य नेमकं अहो तो मोठा हायवे आहे इथं पोलीस आहेत इथं कायद्याचं राज्य आहे तुम्हाला जर तसं काय झालं तर तुम्ही एखादा अर्ज देऊ शकता ना पोलिसात पोलीस तर कुणाच्या नाहीत माझ्या नाहीत पोलीस हे पुलिसचं काम करत असतात एक ही अर्ज आत्तापर्यंत त्या मंडळीने कधी दिलेला नाही आहे ते कधी बाहेर येत नाहीत ते घरात बसून सगळं करतात आम्ही रस्त्यावर येतो त्यामुळे आम्हाला गुंड वाटतं आणि ते घरात बसतात त्यामुळं ते असे वाटतात महोळ नगरपालिकेमध्ये काल त्यांनी सांगितले महिलेच्या आडून कोणीतरी राजकारण केलं जातं असं वाटत हो शंभर टक्के म्हणजे मी ज्या पक्षात होतो त्या पक्षाच्या लोक वरच्या लोकांनी कुठेतरी भाजप भाजप अजित पवार अजित पवार काहीतरी याच्यावरती झालेलं असं असतंय पक्षाला तिथं आता उमेदवारच मिळणार जिल्ह्यावर उमेदवार मिळण आहेत म्हणल्यानंतर ते असं आम्ही नालायक आहे असं दाखवून देण्याचा प्रयत्न काय असतो ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे मला की आहेत त्यांचा एक असा आरोप आहे की आपल्या सुनबाई ज्या नगराध्यक्ष पदासाठी उभारलेल्या आहेत आणि ती निवडणूक आपल्याला करायची आहे आणि ती होऊ होऊ नये म्हणून मी आम्ही त्यासाठी लोकशाही मार्गाने अर्ज भरतो मात्र ते त्याच्यासाठी दबाव आणतायत गाड्या अडव्याला होत माणसं ठेवलेले आहेत खूप आरोप करतायत काय नक्की वास्तव आहे या सगळ्या आता तुम्ही लोकांना विचारलं असेल ना मी मगात सांगितलं तुम्हाला की दादागिरीनं परिसर हा चाळीस पन्नास वर्ष राहत नसतो आमच्याकडे सगळ्या कॅटेगरीचे लोक आहेत म्हणजे हुशार आहेत शेतकऱ्या आहेत धनवान आहेत सगळे लोक आहेत असे लोक राहत नसतात एकत्र एक मी सांगितलं ना आमच्या तिसऱ्या पिढीपर्यंतही आहे दोन पिढ्यांनी जी घडी घालून दिलेली आमच्या या भागाला ती घडीच चांगली आहे इथं जातीवाद नको इथं पार्थिव पीढ नको आपला आपला उद्योग करणं कष्टातून पैसा उभा करणं आणि त्या कष्टाच्या पैशातून आपण प्रपंच करणं ही आमची तीन पिढ्याची या भागातल्या शेतकऱ्यांची आणि सगळ्यांची परंपरा आहे ती पुढे चालण्याचा प्रयत्न करत आहेत मग अशी जी काय लोक आहेत की जी इथं राहत नाहीत जे बाहेर आहेत त्यांना कुठलं तरी आमिष दाखवायचं तेवढ्यापुरतं निवडणुकीपुरतं पुरतं आणि त्यांचा दुरुपयोग करून आम्हाला बदनाम करायचा किंवा माझ्या गावाला बदनाम करायचा प्रयत्न हे वरपासून खालीपर्यंत चालू आहे ग्रामस्थांचं म्हणलं जातो आहे अजित पवारांना इथली जी नगरपंचायत आहे नगर पंचायत आहे ती बिनविरोध होऊ द्यायची नाही यात काय तथ्य वाटतंय आता म्हणजे तथ्य वाटायचं का तथ्य वाटतं असं मी म्हणणार नाही परंतु ज्या पक्षात मी होतो त्या पक्षाला तर जिल्ह्यातच उमेदवार मिळणार आहे आनगरला सोडला तर अख्या जिल्ह्यात उमेदवार मिळाला आहे म्हणल्यानंतर त्यांना थोडं शैल्य असणारच आहे ना या मग अजित पवार असं वाटतंय का नाही असं मी डायरेक्ट आरोप करणार नाही परंतु एवढी यंत्रणा लागती एवढं हे होतं ते मग अशा आयबोगूचं काम नसतं फार निवडणूक आयोगावर प्रेशर आणून निवडणूक आयोगाकडून कदाचित सरकार हे मला मदत करत असता त्यांचा गोड गैरसमज सरकारी कायद्यानं चालत असतं परंतु म्हणून करता काही श्रेष्ठी वरिष्ठांनी अगोदर निवडणूक आयोगाला वगैरे प्रेशर आणून हा सगळा ड्रामा केलेला आहे आमच्या था महाराष्ट्राची जनता दाखवून दिली